जगातील सर्वात शक्तिशाली गोष्ट कोणती? गुरुकुलच्या विद्यार्थ्यांमध्ये वाद सुरू झाला की जगातील सर्वात शक्तिशाली गोष्ट कोणती? कोणी काही सांगत होतं तर कोणी अजूनच काही बोलत होतं. शिष्यांचे म्हणणे ऐकून गुरुजी म्हणाले, तुमच्या सर्वांची बुद्धी हरवली आहे. आणि ते शांत झाले. गुरुदेवाचे हे छोटेसे बोलणेही शिष्यांना सहन झाले नाही आणि काही वेळातच त्यांचे चेहरे लाल झाले. लाल लाल डोळ्यांनी गुरुजींकडे बघू लागले. थोड्या वेळाने गुरुजी शिष्यांना म्हणाले, आश्रमाला तुम्हा सर्वांचा अभिमान आहे. तुम्ही तुमच्या वेळेचा एक क्षणही वाया घालवत नाही. फावल्या वेळातही तुम्ही ज्ञानाची चर्चा करता. असे म्हणताच सर्वांचे चेहरे उजळले. गुरुजी म्हणाले, माझ्या प्रिय शिष्यांनो, या जगात वाणीपेक्षा शक्तिशाली काहीही नाही. बोलण्याने मित्राचे शत्रू आणि शत्रूचे मित्र बनवता येते. अशी ताकदवान वस्तू प्रत्येक व्यक्तीने विचार करून वापरली पाहिजे. वाणीतील गोडवा लोकांना स्वतःकडे आकर्षित करतो आणि अशक्य कामही शक्य होतात. अशाच नवनवीन कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.